नमस्कार मित्रांनो, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची जन जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपण साजरी करतोय आणि त्याचबरोबर चौदा फेब्रुवारीला छावा पण प्रदर्शित झालाय. त्याला जो प्रतिसाद मिळतोय तो भूतो न भविष्यती असा आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल आपण थोडासा विचार करत असताना आणि आपण जे करिअरवर बऱ्याचशा करिअर पहिला जॉब कसा मिळवायचा किंवा पुढील तीस चाळीस वर्षामध्ये कसं काय परिस्थिती परिस्थितीला आपण सामोरे जाऊ जाऊ शकतो किंवा जावे लागू शकते याच्याबद्दल चर्चा करत असताना आपले जे सगळ्यात महत्त्वाचा मेंटर आहे आपल्या सर्वांचे आपल्या सर्वांचे मेंटर, आपल्या सर्वांचे गुरु, आपल्या सर्वांचे कोच, आपल्या सर्वांचे आपल्या सर्वांचे नेते बेसिकली श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या करिअरबद्दल आपण जर विचार केला की शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची जडणघडण कशी झाली, त्यांच्याकडे असे कोणते गुण होते ज्याच्यामुळे साडेतीनशे चार साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा अजून पण त्यांचं जरी नाव घेतलं तरी अंगावर काटे येतात असा प्रकार होतो. त्यांच्या अफाट यशाचे गुणगान आज पण गाताना आपण थकत नाही. ही जी परिस्थिती आहे ती कशा निर्माण झाली? एक माणूस, हाडामासाचा माणूस एवढं एवढी अफाट कामगिरी कशी करू शकतो? त्यासाठी त्यांनी कोणकोणते गुण, गुणधर्म, ट्रेनिंग आत्मसात केले असतील, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. कारण आता आपण जे सिलेबस वगैरे बघतो ते सोळाशे तीस, सोळाशे चाळीस, सोळाशे पन्नास छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना त्यांनी काय काय शिक्षण घेतलं असेल, हा एक सिलेबस वेगळा. त्याचबरोबर बेसिक लाईफस्टाईल जे म्हणतो आपण, त्यांनी काय आयुष्यामध्ये कोणते गुण शहाजीराजांकडून किंवा जिजामाता साहेबांकडून किंवा आपल्या आजूबाजूच्या सवंगड्यांपासून सवंगड्यांकडून किंवा आपल्या शत्रूंपासून काय काय गुण शिकले हे जर आपल्याला बघायचं असेल तर मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्र मंडळ शिकागो जे आपले आपली जी मराठी मंडळी युएस मध्ये सेटल झाली आहेत त्यांनी एक महाराष्ट्र मंडळ शिकागो स्थापन केलेलं आहे. त्यांच्या इतिहास मंच या कट्ट्यावर मी या शिवाजी महाराजांच्या अलौकिक यशाचे रहस्य हा एक सेशन केला होता, वेबिनार केला होता. त्याचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं शिक्षण, मी सिलेबसबद्दल बोलत नाहीये, त्यांचा अभ्यासक्रम बोलत नाहीये, त्यांच्या आयुष्याच्या शिक्षणाबद्दल थोडीशी माझं जे ऑब्झर्वेशन, माझं निरीक्षण जे आहे, छोट्या मी अतिशय छोटा माणूस आहे, पण मला जे जाणवलं त्यांच्या एकंदरीत पूर्ण आयुष्यावरून, त्यांनी कोणती अशी गुण आत्मसात केले होते ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे अमर झाले, त्यांनी अफाट यश मिळवलं आणि कोण कुठेही कोणताही दाग आपल्या चारित्र्यावर, आपल्या करिअरवर न लागू देता, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल आणि या सगळ्या गुणधर्मांचा वापर आजच्या परिस्थितीमध्ये पण आपण करू शकतो. हे जे आपण म्हणतो ना, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, महाराजांनी आपल्याला आधीच एवढं सगळं सांगून ठेवलंय की आपण ते जर नुसतं फॉलो केलं तरी पण सगळे आपण सगळे यशस्वी होऊ, इतकं पॉवरफुल आहे ते.
हा जो व्हिडिओ लिंक तुम्हाला देतो मी ते अवश्य पहा. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अलौकिक यशाचं रहस्य तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि त्यातून एखादी एखादी गोष्ट जरी तुम्हाला उचलता आली तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, तुमच्या करिअरचं सोनं होईल, याच्याबद्दल अजिबात शंका मनात बाळगू नका. एवढं पॉवरफुल हे सगळे, या सगळ्या हे सगळे गुणधर्म, या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक आहे, या सगळ्या हे सगळे स्वभाव वैशिष्ट्य आहेत. आणि फक्त शिवाजी महाराजांचा जय जयकार न करता त्यांच्या आयुष्यातला एक जरी गुण आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारला तरी आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आणि तीच सगळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त आपली श्रद्धांजली असेल. हा हे माझं आपणा सर्वांना साकडं आहे म्हणता येईल किंवा विनंती आहे म्हणता येईल. धन्यवाद.